नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांच्या दिव्य सेवेसंदर्भात एक विलक्षण गोष्ट जाणून घेणार आहोत. ही सेवा फक्त अकरा गुरुवारी करायची आहे, विश्वासाने आणि मनापासून करायची आहे. मग पहा स्वामी समर्थ तुमचं आयुष्य कसं बदलतात. स्वामींचे आशीर्वाद तुमच्यावरती नक्की राहतील. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहेच का रे तुमच्या मागे? ज्यांनी त्यांचा विश्वास धरला त्यांचे कधीही अपमान होत नाही. स्वामी सदैव त्यांना साथ देतात. चला तर मग आज आपण जाणून घेऊया नेमकं अकरा गुरुवारी ही सेवा कशी करायची. महिला, पुरुष, मुलं कधीही कोणीही ही सेवा करू शकतं. ज्यांच्या काही इच्छा असतील त्यांनी ही सेवा करायची आहे. मनामध्ये संकल्प करायचा आहे आणि अकरा गुरुवारी आपल्याला ही सेवा करायची आहे. सगळ्यात पहिल्या गुरुवारी कोणती सेवा करायची आहे तर स्वामींच्या फोटोसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. एक संकल्प मनात धरायचा आहे. एक नारळ हातात ठेवायचा आहे आणि मनामध्ये म्हणायचं आहे, स्वामी आजपासून मी तुमची सेवा सुरू करतो. हा पहिला दिवस तुमच्या श्रद्धेचा पहिलं पाऊल आहे. असं म्हणून आपल्याला स्वामींसाठी स्वामींना एक संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा स्वामींपुढे बोलून दाखवायची आहे. हा झाला पहिला गुरुवार. आता दुसऱ्या गुरुवारी आपल्याला जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे. स्वामींचं चित्र किंवा पादुका स्वच्छ करायचे आहेत, स्वच्छ कपडे घालायचे आहेत, शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. आणि या दिवशी आपल्याला सेवा म्हणजे अन्नदान करायचं आहे. लहान मुलांना अन्न द्या, कारण स्वामी प्रत्येक जीवात आहेत, त्यामुळे अन्नदान करायला या दिवशी विसरायचं नाही. आता तिसरा गुरुवार. तिसऱ्या गुरुवारी एखाद्या रुग्णाला मदतीचा शब्द द्यायचा आहे. स्वामींचं नाम घेत राहायचं आहे, मन शांत ठेवायचं आहे आणि स्वामींचं नाम हेच औषध आहे. हे नाम घेताच मनातील चिंता देखील विरघळतात. चौथ्या गुरुवारी स्वामींच्या पादुकांपुढे तुळस किंवा फूल ठेवायचं आहे. आज काही इच्छेसाठी स्वामींना विनंती करायची आहे, पण विनंतीनंतर चिंता करायची नाही, कारण स्वामी हे नक्की ऐकतात. पाचवा गुरुवार घरातील एखादी जुनी वस्तू दान करायची आहे. ही दान भावना आयुष्य बदलते. स्वामींनी दया आणि सेवा हीच हवी असते, त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणतीही एक वस्तू दान करायची आहे. सहावा गुरुवार स्वामींच्या नामाचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मनात प्रेम भावना वाढवायची आहे. आपण ज्यांना आपल्या मनात राग धरला आहे त्यांना माफ करायचं आहे आणि त्याच दिवशी आपले मन नक्की हलके होईल. सातवा गुरुवार आज एखाद्या गरीबाला, भक्ताला जेवण द्यायचं आहे. स्वामी समर्थ म्हणतात, स्वामी समर्थ माझ्या हृदयात वास करा असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा दिवस तुमच्यात दया निर्माण करेल. आठवा गुरुवार हा स्वामींचं भजन ऐका. रात्री झोपण्यापूर्वी त्यांचे नाम घ्या. स्वप्नात ते तुमचं दर्शन देतील. अशा भक्तांचे अनुभव अनेक लोकांना आलेले आहेत. त्यांचे अनुभव देखील तुम्ही ऐकायला विसरू नका.
नववा गुरुवारी आपल्याला स्वामींना तुपाचा दिवा लावायचा आहे. स्वामींना भोग द्यायचा आहे. केळी, दूध किंवा साखरयुक्त शिरा आपल्याला अर्पण करायचा आहे. कोणत्याही जवळच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ही सेवा मनोभावे करायची आहे. यामुळे तुमच्या मनातील भक्ती वाढते. आता दहावा गुरुवार स्वामींच्या सेवेत वेळ घालवायचा आहे. त्यांचं चरित्र वाचायचं आहे. स्वामींनी आणि स्वामींची आठवण देखील आपल्याला ठेवायची आहे. त्या दिवशी तुम्हाला काहीतरी खास अनुभव नक्कीच मिळेल. आणि अकरावा गुरुवार हा शेवटचा गुरुवार असेल. स्वामींच्या पादुकांना डोकं टेकवायचं आहे आणि म्हणा, स्वामी माझ्या आयुष्याचा भार तुमच्यावर सोपवतो. हा शेवटचा गुरुवार तुमच्यासाठी नवा प्रारंभ असेल. अकरा गुरुवार संपले की बघा बदल घडलेला असेल. मनात शांतता असेल, घरात समाधान असेल आणि तुमची अडकलेली कामे देखील सुटली असतील. आणि आपल्याला नेमकं काय पाहिजे हेच तर हवं आहे. स्वामींच्या नामात असं सामर्थ्य आहे की ते कर्म बदलतात, मन बदलतात आणि आयुष्य देखील बदलतात. स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवा. त्यांच्या आदेशात चाललं की सगळं नीट घडतं. स्वामी समर्थांचं नाम म्हणजे शक्ती, श्रद्धा आणि समाधान. अकरा गुरुवार ही सेवा करत असताना आपल्याला स्वामी समर्थ नामाचा जप करायला विसरायचं नाही. जर कोणी नित्यसेवा करत असेल तर त्यामध्ये देखील खंड पडू द्यायचा नाही. ही झाली अकरा गुरुवारची सेवा. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.